मित्रांनो, आपल्या कामाच्या ठिकाणी जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, इफेक्टिव्ह व्हायचं असेल, तर 5 प्रश्न स्वतःला विचारले पाहिजेत. पहिला प्रश्न, what is my purpose? माझं खरं उद्दिष्ट काय आहे? उदाहरणार्थ, शाळेतील एखाद्या शिक्षिकेचं उद्दिष्ट सिलेबस पूर्ण करणं हे नाही आहे, तर मुलांमध्ये जिज्ञासा निर्माण करणं हे आहे. सो आपलं काम सोडून त्या व्यतिरिक्त त्याच्या मागे आपलं पर्पज काय आहे, उद्दिष्ट काय आहे, त्याचा विचार करा. दुसरा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे तो म्हणजे how can I maximize my impact? मी माझा प्रभाव कशा प्रकारे वाढवू शकतो? उदाहरणार्थ, एखादा सॉफ्टवेअर इंजिनियर त्याच्या टीममधील ज्युनियर इंजिनियर्सना कोडिंग शिकवेल, टिप्स देईल, त्यांना डेव्हलप करेल, जेणेकरून काही महिन्यांमध्येच सगळ्या पूर्ण टीमची इफेक्टिव्हनेस वाढेल, म्हणजेच तुमचा इम्पॅक्ट त्याच्यामध्ये वाढेल. सो माझा प्रभाव मला कुठे कुठे वाढवता येईल याचा विचार तुम्हाला करायचा आहे. तिसरा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा जो स्वतःला विचारा तो म्हणजे am I learning enough? मी पुरेसं शिकतो आहे का? जेव्हा तुम्ही नव्या नव्या गोष्टी शिकत असता तेव्हा त्या तुम्ही तुमच्या कामात इम्प्लिमेंट करता, काम बोरिंग पण होत नाही, इफेक्टिव्ह होतं आणि लोकांना दिसायला लागतं की तुम्ही काहीतरी नवीन गोष्टी इम्प्लिमेंट करत आहात. चौथा प्रश्न जो तुम्हाला विचारायचा आहे तो म्हणजे am I having fun here? तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला एन्जॉयमेंट पण असली पाहिजे, आनंद पण घेता आला पाहिजे. तुमच्या टीमबरोबरचा तुमचा रॅपो कसा आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर आउटिंग करताय का, गप्पा मारताय का, तुमच्या कामाचा आनंद घेताय का, हा घेणं पण महत्त्वाचं आहे. आणि पाचवा शेवटचा प्रश्न जो तुम्हाला स्वतःला विचारायचा आहे तो म्हणजे तुम्हाला पुरेसं रेकग्निशन मिळतं आहे का, तुमच्या कामाची दखल घेतली जात आहे का? आपल्याला नेहमी असं वाटतं की माझ्या बॉसने किंवा ऑर्गनायझेशनने माझ्या कामाची दखल घेतली पाहिजे, पण प्रत्यक्षात ते देखील आपलं स्वतःचं काम आहे. माझं काम पोचतंय का जगापर्यंत, मग मी कशा प्रकारे ते इतरांना सांगू शकतो, आणि ॲट the same time मी इतरांच्या कामाची दखल घेतोय का, मी त्यांची प्रशंसा करतोय का, मी चार चौघांमध्ये, ग्रुपमध्ये, मीटिंग्जमध्ये इतरांच्या कामाबद्दल बोलतोय का? जर तुम्ही रेकग्निशन दिलं तर ते पुन्हा तुमच्याकडे पण येईल. सो या 5 प्रश्नांवर नीट विचार करा. एक कोरा पेपर घेऊन शांतपणे या पाचही प्रश्नांची डिटेल उत्तरं काढा आणि मग तुम्हाला लक्षात येईल तो कोरा पेपरच तुमचा पुढे ॲक्शन प्लॅन बनलेला असेल एका यशस्वी करिअरसाठी.